आमच्या श्रेष्ठींना गेला भेटलाच नाही, आम्हाला भेटलाच नाही, आम्ही भेटणार नाही, आम्ही दिल्लीला जाणार नाही. तुम्हाला सीट द्यायची असेल तर आमच्या घरी द्या, नाही तर आम्ही ताकद दाखवू. अख्ख्या 47 मतदारसंघामध्ये तुमची उमेदवारी पाडण्याची आमच्यामध्ये हिंमत आहे. मी आजही सांगतो, दिल्लीला मी जाणार नाही, दिल्लीला तुम्हाला जावं लागेल. तसं ते मूर्खात काढतात, हे लोक खुश आहेत, आमचा सोडून गेलेला बरं आहे बाबा, हा दिल्लीला जात नाही, दिल्लीला जात नाही, मूर्ख माणूस आहे. मूर्ख माणूस नाही, स्वाभिमानी माणूस आहे. कोणाच्या दारात जाणारा डॉक्टर राजेंद्र गवई नाही. इथे असलेला एक एक माणसाला सविस्तर सांगण्याची गरज नाही, इथे ते असणाऱ्या सगळ्या माणसाला सगळं सांगण्याची गरज नाही. श्रेष्ठी तर दिल्लीला मला वाट बघत आहे, तुम्हालाही माहित आहे आणि सगळ्यांना माहित आहे. पण माझा निर्णय पक्का, मी तुमच्या दारात जाणार नाही. सीट द्यायची असेल तुम्हाला अमरावतीला येऊन द्यायला लागेल, नाही तर मला सीट नको.
संघर्ष करो, डॉक्टर राजेंद्र संघर्ष करो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
जर का आम्ही उभा राहिलो, आम्ही सीट पाडण्यासाठी उभं राहणार नाही. जर का आम्ही राहिलो तर सीट उभ्या पाडण्यासाठी उभं राहणार नाही. तुमची सीट आम्हाला दिली नाही तर 2006 मध्ये ज्याप्रमाणे काँग्रेस तिसऱ्या आघाडीवरती गेली, तिसऱ्या क्रमांकावरती गेली, त्या तिसऱ्या क्रमांकावरती नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, पाडण्यासाठी नाही. तुमची सीट ही तिसऱ्या क्रमांकावरती राहील. फाईट केवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि युतीमध्ये राहील, एवढं मी तुम्हाला इशारा देतो. पडलो तरी बेहतर, मताची ताकद दाखवेल, अख्ख्या अख्ख्या Maharashtra त ताकद दाखवेल आणि घरात बसेल आणि विधानसभेमध्ये तडजोड करेल आणि सगळ्यात पहिले जागा कोणती मागेल तर तिवसा मागेल. आणि जर का तुमच्या श्रेष्ठीने मला बोलावलं आणि तुमच्या श्रेष्ठीने मला दिल्लीमध्ये म्हटलं की डॉक्टर राजेंद्र गवई तुम्ही तर आमच्या घरचे आहात, तुम्ही आमच्या बंगल्यावरती 10 जनपदमध्ये जेवण केलं, माझ्यासोबत बसले, माझे चिरंजीव राहुलजी सोबत बसले, तेव्हा आम्ही उत्तर देईल तुमच्या स्थानिक नेतृत्वाने आम्हाला बोलावलं नाही, त्यांना पकडा, मला पकडा, पकडू नका. तेव्हा निर्णय पक्का आहे आमचा आणि आम्ही स्वबळावरती निवडणूक लढतो. पण त्याचबरोबर इकडे थोडी भीती दाखवली पाहिजे. दाम्पत्याला आम्ही स्वबळावरती लढू शकतो आणि वेळ प्रसंग आली, काही तडजोड झाली तर दाम्पत्याला पाडू शकतो, वरती पाडू शकतो आणि खालती पाडू शकतो. लोक म्हणाले त्या दिवशी तुम्ही दिसले, तुम्ही भाभी सोबत दिसले.
या ठिकाणी आदरणीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय सरचिटणीस आणि दीक्षाभूमीचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करा.
निर्माण केली आणि त्या दीक्षाभूमीनंतर गवई साहेबांचे चिरंजीव हे सरचिटणीस झालेले आहेत. हे काही साधं पद नाहीये. अरे आमदार खासदार काही कामाचा नाहीये, पण जागतिक कीर्तीचं ते स्थळ आहे दीक्षाभूमी, त्याचं सरचिटणीस. त्यामुळे दर्यापूर तालुक्यामध्ये मी त्यांचं, आमचे अनिल दादा, अर्जुन दादा, सारे दादाच दादा आमच्याजवळ सारे दादाच दादा आहेत. त्यामुळे घाबरण्याची काही गरज नाही. अरे आमची कोणी कॉलर पकडू शकत नाही, कारण सारे दादा आमच्या जवळ आहेत. आमची कॉलर कोणी पकडू शकत नाही.
आजची अशी भूमिका आहे की महाविकास आघाडी अद्यापही आम्हाला चर्चेसाठी त्यांनी बोलवले नाही आहे. तेव्हा आम्ही जर उभं राहिलो तर आम्ही यावेळेस उमेदवार पाडण्यासाठी उभं राहणार नाही. त्यांचा महाविकास आघाडीचा उमेदवार तिसऱ्यावरती आम्ही नेणार आहोत. ज्याप्रमाणे 2006मध्ये 1996मध्ये दादासाहेब गवईंनी बेले काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना 3 नंबरवरती नेलं होतं, तशा प्रकारचा आम्ही यावेळेस करू. तेव्हा येथील स्थानिक नेतृत्वाने खबरदारी घ्यावी की जर का तुम्हाला श्रेष्ठीने विचारलं की तुम्ही डॉक्टर राजेंद्र गवईला दिल्लीला का आणलं नाही, एवढी त्यांची ताकद होती, तेव्हा आम्ही या स्थानिक नेतृत्वाकडे बोट ठेवील. त्याचप्रमाणे हे जे दाम्पत्य आहे, या दाम्पत्याने खुश होण्याची गरज नाही. कोणती खेळी खेळेल मला काय सांगू शकत नाही. दुर्दैवानं या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या डोक्यात जर किडे पडले आणि आम्हाला महायुतीकडे जावं लागलं तर रवी राणा केवळ नवनीत राणा यांच्यासोबत तडजोड होणार नाही. चर्चा ही केवळ देवेंद्र भाऊसोबत होईल. त्यावेळीची चर्चा ही शरद पवारांसोबतच झाली होती. बाळासाहेब श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी फार मोठी ताकद अशी अमरावती जिल्ह्यामध्ये दाखवली. बऱ्यापैकी लोक त्यांचे आले होते. मी बाळासाहेब आंबेडकरांना आव्हान करतो की त्यांच्या आजांचा पक्ष म्हणजे माझ्या बापाच्या बापाचा पक्ष, बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष, कंसात कसलाही नसलेला पक्ष हा माझ्याकडे आहे. त्यांनी त्याचं अध्यक्षपद घ्यावं. रामदास आठवले आणि जोगेंद्र कवाडे यांना 2 नंबर आणि 3 नंबरचं पद आम्ही त्यांना देऊ. ते जर कन्व्हिन्स होतील याची मी गॅरंटी देतो, आणि ते जर झाले नाही तर राजकारणाचा संन्यास घेण्याची ताकद हा डॉक्टर राजेंद्र गवई ठेवतो.
Republican party
Balasaheb Ambedkar यांनी व्हावं. मग राहिला आठवले आणि कवाडेंचा प्रश्न, ते 2 नंबर आणि 3 नंबर ते घेतील, त्यांना मी कन्व्हिन्स करेल, ती जबाबदारी माझ्यावरती आहे. तसं जर नाही झालं तर मी राजकारणाचा संन्यास घेईल. मला पूर्ण खात्री आहे की ते 2 आणि 3 नंबरचं पद घेतील.
गवई साहेब.